मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईतून मोठी बातमी, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा जल्लोष. मुंबईसह महाराष्ट्रामध्ये ठाकरेंनी जिंकल्या एकतीस पैकी सत्तावीस जागी उद्धव ठाकरेंचा भगवा झेंडा. मित्रांनो, या घडीची मुंबईसह महाराष्ट्रातून आलेली ही सगळ्यात मोठी घडामोड. उद्धव ठाकरेंचा आवाज होतोय बुलंद, तर महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीचं एकनाथ शिंदेंना जबर धक्का. मित्रांनो, काय घडलंय सविस्तर बातमी जाणून घेऊया. उद्धव ठाकरेंनी जवळजवळ एकोणतीस जागी आपला भगवा फडकत सत्तावीस जागी भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदेंचा दारुण पराभव झालाय, तर अजित पवारांना देखील एकही जागा नाही. नेमकं काय घडलंय मित्रांनो, महाराष्ट्रात नगरपालिका नगरपंचायत निवडणुकांच्या अगोदर उद्धव ठाकरे यांची शिवसेना सुसाट, तर महाराष्ट्रात ठाकरेंची मुसंडी. सविस्तर बातमी जाणून घेऊया महाराष्ट्रामध्ये काय घडतंय मित्रांनो पडद्याच्या पाठीमागे. तर नेमकं काय घडलंय, भाजपाने एकनाथ शिंदेंना अजित पवारांना सत्तेच्या बाहेर फेकून देण्याची केली भाषा. मित्रांनो, सविस्तर बातमी बघूया आपण. जर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर आपण नक्कीच खाली दिलेलं खाली कमेंट बॉक्समध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे युबीटी अशा प्रकारची कमेंट करून महाराष्ट्रात ठाकरेंचा आवाज बुलंद करा. मित्रांनो, नक्कीच प्रतिक्रिया द्या. महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागांपर्यंत उद्धव ठाकरे पोहोचले आहेत ते आता आपण बघून घेऊया. नक्कीच प्रतिक्रिया द्या. सध्याची महत्त्वाची बातमी म्हणजे मित्रांनो, उद्धव ठाकरे यांचा आवाज महाराष्ट्राच्या ग्रामीण भागासह शहरी भागामध्ये बुलंद होत आहे. उद्धव ठाकरेंना संपवण्याचा घाट घातलेल्या सगळ्याच राजकीय नेत्यांना आता मात्र उद्धव ठाकरेंनी आश्चर्यचकित करून ठेवलेलं आहे. ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यासाठी सुरू असलेली सगळ्यात मोठी रांग महाराष्ट्रात होती, परंतु सध्या प्रवेश बाजूला सारताच उद्धव ठाकरेंच्या या विजयाची चर्चा सबंध महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सुरू असल्याचं सध्या आपल्याला जाणवतंय. आणि ठाकरेंच्या या बुलंद आवाजाने महाराष्ट्र देखील तशा प्रकारचा पुढे जाताना दिसतोय. महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकांच्या, प्रत्येक म-, प्रत्येक शिवसैनिकांच्या आणि सगळ्यांच्याच मनामध्ये आज महाविकास आघाडी आहे, उद्धव ठाकरे आहेत, हे पुन्हा एकदा शिक्कामोर्तब होत आहे. रागाच्या भरामध्ये एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंना सोडले, मात्र आता उद्धव ठाकरेंची उणीव, त्यांची कमतरता एकनाथ शिंदेंना जाणवू लागली आहे. यापुढचं राजकारण कसं करायचं, यापुढच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना सोबतीला कसं घ्यायचं, हे सध्या भारतीय जनता पार्टी जवळून आता ठाकरेंना जवळ करण्याचा प्रयत्न करते. दुसरीकडे पाहिलं गेलं तर दुसरीकडे उद्धव ठाकरे आता भाजपला जवळ करू नयेत अशा सूचना देत आहेत. इकडे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला दारुण पराभव त्यांच्या खूप मोठ्या जिव्हारी लागला आहे.
मित्रांनो, या राजकीय बातम्या पुढे जात असतानाच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा आजचा झालेला विजय, एकोणतीस जागांवरती ठाकरेंनी जो भगवा फडकलाय हा भगवा आपणाला खूप पुढे घेऊन जातोय. महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून मुंबईमध्ये ही निवडणूक होत असताना आता मात्र महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात ठाकरेंचं भगवं वादळ उभं राहिलंय का अशी सध्या शक्यता निर्माण झाली आणि या भीतीपोटी भारतीय जनता पार्टीला मात्र खूप मोठा जबर धक्का बसलाय. कारण की महाराष्ट्रामध्ये एकशे बत्तीसच्या वरती आमदार असताना उद्धव ठाकरेंचा विजय कसा काय होऊ शकतो हे आता त्यांना समजेना आहे. सबंध गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत सगळ्याच क्षेत्रामध्ये भाजपची सत्ता आहे म्हणून भाजपा एकतर्फी कारभार करण्याचं पाहते, परंतु भाजपा आजही ठाकरेंना घाबरते हे महाराष्ट्रातलं कुणीही नाकारू शकत नाही. महाराष्ट्रातला व्यक्ती देखील नाकारू शकत नाही. ठाकरे संपले, ठाकरेंचं पक्ष चिन्ह, आमदार, मंत्री सगळे घेऊन गेलेत, तरी देखील ठाकरे यांना घेतल्याशिवाय भाजपला पुढे जाता येत नाही. हेच महाराष्ट्राच्या राजकारणातील सगळ्यात मोठं ठाकरेंचं ब्रीदवाक्य म्हणजे महाराष्ट्र. मित्रांनो, बघूया आता सविस्तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा कुठे झालाय सर्वात मोठा विजय, तर एकनाथ शिंदेंना आणि भाजपला कसा बसलाय जबर धक्का. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या नगरपालिका, नगरपंचायत निवडणुकांच्या अगोदर ती सहकारी पतसंस्था आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका जोर धरू लागल्यात आणि या निवडणुकांमध्ये महाराष्ट्राच्या निमशहरी भागाचं राजकारण पुन्हा एकदा फिरताना दिसतंय. गावगाड्यांचा संपूर्ण तोल हा तालुक्या तालुक्यांमध्ये असतो. तालुका जिंकला की गावातील सगळीकडेच आपल्याला सोपं वातावरण होतं. अशाच प्रकारे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने हा विजय संपादित केल्यामुळे मराठवाड्यामध्ये बीड, जालना, संभाजीनगर या तीन जिल्ह्यातील झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकांमध्ये तीनही जागी भारतीय जनता पार्टीचा दारुण पराभव झाला आहे. मात्र ज्या ठिकाणी एकनाथ शिंदेचे मंत्री, एकनाथ शिंदेचे आमदार आहेत त्या भागात भाजपचा दारुण पराभव झाला आहे आणि शिंदेंना तर इथे भोगळाही फोडता आला नाही. त्यामुळे आमदार आणि मंत्री काय करतायत असा सवाल त्यांच्यावरती केला जातोय. मात्र उद्धव ठाकरेंनी शिवसैनिकांच्या जोरावरती हा संपूर्ण गड काबीज केल्यामुळे पुन्हा एकदा शिवसेना मराठवाड्यामध्ये आगेकूच करते हे पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. मित्रांनो, हा विजय एकतीस जागांपैकी एकोणतीस जागी उद्धव ठाकरेंचा भगवा निर्विवाद सांगतोय आणि ठाकरेंच्या शिवसैनिकांचा जल्लोष एकच सांगतोय, मराठवाड्यामध्ये आजही ठाकरेंची शिवसेना नंबर एक वरती आहे.
मुंबईमध्ये देखील आता होऊ घातलेल्या सहकारी पतपेढीच्या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोन्ही बंधू एकत्र होत आहेत. इथे देखील ठाकरेंचा सतरा पैकी सतरा जागांवरती झालेला पोर्ट पोर्टमध्ये विजय हा देखील महाराष्ट्रासाठी, मुंबईसाठी आगामी निवडणुकीसाठी खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, एकंदरीत महाराष्ट्राचं राजकारण जर पाहायला गेलं तर उद्धव ठाकरेंनी काल मिळवलेला हा दणकेबाज विजय हा भाजपला आणि शिंदेंना धडकी भरवणारा ठरू शकतोय. आणि याच विजयामुळे उद्धव ठाकरेंचा आवाज महाराष्ट्रामध्ये शिवसैनिक बुलंद करतायत, महाराष्ट्र त्यांचा आवाज बुलंद करतोय हे देखील निश्चित आहे. आपणही उद्धव ठाकरेंच्या पाठीशी उभे आहात का? खाली एक प्रतिक्रिया द्या, कमेंट करा. कारण की महाराष्ट्राचं राजकारण आता उद्धव ठाकरेंच्या भोवती फिरतंय. उद्धव ठाकरेंना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री करा अशी महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातून, शहरी भागातून एकच आर्त हाक सध्या सामान्य शेतकऱ्यांची निघते. कारण की ठाकरे हेच महाराष्ट्राचे संपूर्ण कार्य कार्यभार पाहणारे पहिले मुख्यमंत्री होते. बाकीच्या मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांना दुखावल्याचं सध्या शेतकरी सांगतायत. यामुळे आगामी नगरपालिका आणि नगरपंचायत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पाठीमागं सबंध महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागे उभे राहावे असे आव्हान सध्या शेतकरी नेते करू लागलेत. मित्रांनो, हा विजय उद्धव ठाकरेंसाठी उभारी देणार आहे, हा विजय शिवसेनेसाठी उभारी देणार आहे आणि शिवसैनिक देखील निष्ठावान कडवट शिवसैनिकांना जागा लढायला मिळाल्यामुळे ते देखील आनंदामध्ये आहेत. एकंदरीत महाराष्ट्राचं राजकारण हे पुन्हा एकदा ठाकरेंच्या भोवती फिरतंय हे आता जवळजवळ निश्चित बनतंय. मित्रांनो, हीच बुलंद आवाजाची ताकद ठाकरेंनी आगामी काळामध्ये जर अशीच ठेवली तर पुढे मात्र उद्धव ठाकरे खूप मोठे राजकीय खूप नेते बनतील आणि देश देखील ताब्यात घेतील अशी शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रातून सुरुवात करून उद्धव ठाकरे देशाच्या तख्तावरती बसतील हा देखील अंदाज सध्या राजकीय नेते व्यक्त करू लागलेत. याबद्दल मित्रांनो आपल्याला काय वाटतंय, आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्रात पुन्हा ठाकरे राज या मताशी आपण सहमत आहात का? प्रतिक्रिया द्या.